साईडला पण मशे मशेरी चायमध्ये टाकशील त्यांच्या ते.
अरे काय मी मला काही येडी बिडी समजतोस काय रे?
अरे आई चांगला.
का हो?
होय, ख- खरं सांगू तुम्हाला, ह्यो तुमच्यासाठी एवढे पागल झालेले आहे ना, मला सारखी चल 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 आणि तसं चल चल संजोग दादाकडे चल चल, मला घेऊन चल
तू कशाला रडते पण? तुम्हाला भेटत नाही. अरे यार,
चल संजोग दादाकडे चल, किती दिवसापासून हा. आणि मम्मीला तुमच्या तुम्ही ऍक्टिंग करता ना आणि मम्मी बरोबर नाही केली ना, तिला सारखे ओरडणार, ए ए का- तू कसली करते ऍक्टिंग, इकडे बघ बघ ऍक्टिंग बघ, अशी ओरडायचे.
रडायचं नाही, कशाला रडायचं? भेटली ना मी एवढं उशीर टाइम, पण असं फोन करून आलो असतं तर बरं झालं असतं. आम्ही आलो
आई
हा, फोन नंबर
असतो.
फोन कसा करणार ते लोक?
नाही ना, फोन नंबर नाही, फोन नंबर नाही ना.
हा फोन नंबर पण गप गप बस. पाणी घे, पाणी घे, पाणी दे बेटा. प्रतिभा,
मित्रांनो, आम्ही गेलो होतो दादरला आणि नंतर कुर्ल्याला गेलो.
चला उठा संजीव, तुम्हाला आत्ताच्या आता दादरच्या आदिवासी ब्रँच मध्ये आलेला इथं दिसलं पाहिजे.
काय काका एवढं अर्जंट मध्ये बोलवलं, काय झालं? काय
पहिले तुम्ही इथं बसा, मग मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो.
काय झालं काका?
मागच्या वेळेस तुम्ही माझी ह्या शॉपची दादरची जाहिरात तुम्हीच केली होती, ह्या वेळेस कुर्ल्याची जाहिरात पण तुम्हीच करायची.
काका मग वाट कसली पाहत आहे, चला ना लवकर आम्हाला कुर्ल्याला घेऊन.
चला उठा.
आम्ही आलो कुर्ला स्टेशनला. कुर्ला स्टेशनवरून ईस्टला उतरलो, तसंच समोरच आम्ही चालत आलो. तर काकांना विचारलं, काका हे समोर काय? तर हा आहे ईस्ट पॉइंट.
हो ताई, इकडे कुठे, इकडे चला.
मला वाटलं पुढे खूप चालायचं, पण स्टेशनच्या ईस्ट पॉइंटच्या समोरच एक मिनिटाच्या अंतरावरच आहे आपलं Shri Adivasi Sawanti herbal hair oil.
हा कुर्ला आमचा ईस्टचा शॉप आहे.
काकांच्या या शॉपमध्ये एंट्री करताच गणपती बाप्पांचं दर्शन झालं, देवांचं दर्शन झालं आणि खूप छान असा हा शॉप आहे काकांचा, ऑफलाईन शॉप आहे. आम्ही इथे ह्यासाठी येतो आणि काका आम्हाला ह्यासाठी बोलवतात कारण आम्ही स्वतः हे हेअर ऑइल यूज करतोय. खूप जणांचे कमेंट आले की अरे ज्याच्या डोक्यावर केसच नाही ते इकडे बसले. तर तुम्ही आता बघू शकता की काकांच्या डोक्यावर केस आलेले आहेत, पहिल्यापेक्षा जास्त आलेले आहेत केस. वयोमानाप्रमाणे हे हेअर ग्रोथ होतात आणि अगोदर काकांचं थोडंसं जास्त टक्कल दिसत होतं आणि आता खूप छान असा ग्रो केला. काका तुम्ही रोज हेअर ऑइल वापरताय?
हो, रोज वापर.
आम्ही स्वतः बघतो, स्वतः वापरतो. तर तुम्ही इथे या आणि कुर्ला ईस्ट मध्ये ब्रांच मध्ये नक्की व्हिजिट करा. मुंबईमध्ये फक्त दोनच शाखा आहेत, ते दादर वेस्टला आणि कुर्ला ईस्ट मध्ये. या काकांची आहे स्वतःची शाखा इथे.
तुम्ही जर कुर्ल्यामध्ये राहत असाल तर नक्की इथं विजिट करा. माझी सून वापरते तेल, संजोग वापरतो. केस बघा माझ्या मुलाची,
विनय कुमार सर जे आहेत त्यांच्यानंतर माझा नंबर लागेल.
पण नक्की तेल चांगलं आहे, तुम्ही वापरून बघा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही सकाळी साडे अकरा अकरा वाजता इथून निघालो, ते आता संध्याकाळचे सात वाजता आम्ही इथे पोहोचलोय. घरी आलो, जरा पण आराम नाही केला आणि पटकन हे कोणीतरी घरात आमच्या येतात असे. हे बघा, हे दादा आणि हे वहिनी.
नमस्कार.
मला वाटतं किती किती टायमापासून तुम्ही गेटवरती उभे होतात?
आता अडीच तासाच्या आसपास झाला असेल.
अडीच अडीच तास आमच्या गेटवर उभे होते आणि आम्हाला पण माहीत नाही. हे मला बोलतात मी मेसेज केला होता Instagram वर. आता मी डीएम सगळे चेक करतो तर मला तर काय दिसला नाही. मी बोललो, मी यांना बोललो तुमच्याच मोबाईलवरून दाखवा मला कुठे मेसेज केला. अडीच तीन तास तुम्ही म्हणजे आमच्या गेटवरती उभे होतात.
होय.
काय म्हणजे काय गरज होती एवढी असं?
आईला भेटायचं आता मला.
मग भेटले आई तुम्हाला?
हो, आता भेटले आईला खास मला.
हो, आणि तुम्हाला पण भेटायचं होतं दादा, तुला भेटायचं होतं, वहिनीला भेटायचं होतं, सर्वांना तुम्हाला पूर्ण भेटायचं होतं आम्हाला. आणि खरोखर एवढं एकदम असं वाटतंय ना मनापासून, खरं भेट आता येणार, आता येणार, आम्ही वाटच बघत होतो आता येणार.
मम्मी भेटले मी आईला. माझ्या मम्मीला सांग.
ही रिक्षा आली, आम्हाला सांगितलेले रिक्षा रिक्षामधून येणार. मी हे आले आले रिक्षा आली, हिला बोलते रिक्षा आली थांब येणार, पण ते दुसरेच जायचं. <laughs> असे किती वेळा तरी हे केलं. नंतर मग हिला बोललं येणार येणार थांब. मग ही बोलली भेटूनच जायचं, किती पण वेळ राहू दे चालेल, पण इथे थांबायचं, भेटूनच जायचं.
म्हणजे आम्हाला रात्र जरी झाले असते तरी हे भाऊ काय हल्ले नसते इथून, कारण भाऊ जाणार आहेत गावाला, नायगावला राहतात. तर ते बोलले की आम्ही आता गावाला परमनंट जाणार आहे, तर आम्ही भेटूनच जाणार. मग रात्री बारा वाजले तरी पण हे उभे बसलेलेच असते गेटवरती. तर कसं वाटलं तुम्हाला?
खूप खूप छान.
खूप खूप छान वाटलं, खरं बरं वाटलं तुम्हाला सर्वांना भेटून, खरं मस्त मनापासून.
नाही पण आमच्यामुळे तुम्हाला त्रास झाला थोडा, त्याबद्दल
नाही नाही,
नाही नाही नाही,
आम्ही पण
अजिबात त्रास नाही.
आम्हाला त्रास नाही, आम्हाला उत्साह, आता येणार, आता भेटणार आम्हाला, आता भेटणार, हेच उत्साह आम्हाला.
नाही नाही, आता जर स्माईल आहे ना, ते त्रास काहीच नाही.
हा
नाही आमच्यामुळे त्रास झाला असेल तर माफ करा, असं काय नाही.
नाही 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 त्रास नाही, त्रास नाही,
अजिबात नाही.
कारण का अडीच एक तास अडीच तास तुम्ही वाट बघत होतात,
मग
नाही नाही त्रास नाही.
समजलं का? असा विषय झाला.
आता बघा स्माईल आलं, ते त्रास मी विसरून पण गेली. काय नाही, मी बोलले, असंच मी बसणार पण जाणार नाही.
किती वाजता आले तुम्ही?
आज आलो तरी पण साडेचारच्या.
साडेचारला आले, आता वाजले सात.
नसीब चांगला होता, आम्ही कुठे लांब नव्हतो गेलो.
आम्ही लांब नाही गेलो. हा, आम्ही दादर आणि कुर्ला दोनच ठिकाणी जाऊन आलो.
नाहीतर मग.
आणि आम्ही लवकर यायच्या हिशोबाने लवकर गाडी पकडली दादर, की नंतर गर्दी होते ना यायला.
हा हा बरोबर.
हा, ती गाडी पण कुठे अशी थांबली नाही, सब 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 सुटतच गेले.
हा.
आम्हाला पण येताना खाली भेटले, मी बोललो तिला लवकर जातोय म्हणून, जर पाच वाजले ना तर म्हटलं लेट होणार, म्हणून आम्ही लवकर लवकर.
हा, जाताना तुम्हाला खाली भेटेल गाडी.
हा
तर मी हेच सांगेल तुम्हाला मित्रांनो की जरी समजा चला आपल्याला लोक ओळखतात, प्रेम देतात, तुमच्यामुळे आम्ही आहोत, म्हणजे तुम्ही आमचे व्हिडिओ बघता सगळे, त्याच्यामुळे लोक
हो. हा
खूप व्हिडिओ छान असतात हा, खूप मस्त, एक नंबर.
आपल्याला ओळखतात. तर असं मी मला माझं असं म्हणणं आहे की असं कोणी आपण कोणाचे फॅन असेल तर एवढा टाइम बाहेर उभं राहून मतलब नाही.
होय.
आता आम्ही आलो नसतो तर मग तुमचाच खोळंबा झाला असता त्या गोष्टीमध्ये.
हा
नाही नाही.
त्यापेक्षा एक मेसेज ड्रॉप करायचा होता, Instagram वर एक मेसेज केला असता, त्याचा रिप्लाय मी देतो मेसेजचा,
हा
हा हा.
समजलं का?
इन्स्टा ऍक्च्युली आम्हाला तेच आहे की समजत नाही आम्हाला, यांना पण समजत नाही कसं मेसेज करायचं.
अच्छा,
मी केलेली पण ते तुमच्याकडे पोहोचलं की नाही माहित नाही मला अजून.
नाही मला मेसेज नाही येत, नाहीतर
अं, दोन तीन महिन्या अगोदर केलेली मी की भाऊ मला भेटायचं आहे म्हणून आईला.
नाहीतर मला अशा खूप ताई मेसेज करतात, दादा मेसेज करतात, तर मी त्यांना तिकडे जाऊन भेटून येतो. जर मी बाहेरच्या बाहेर असेल ना तर
हा
हा.
मी माझी गाडी घेऊन त्यांना भेटायला जातो तिथपर्यंत.
हा.
त्यांना त्रास देत नाही की इथपर्यंत या म्हणून तुम्ही ते कसे चालत येतील किंवा रिक्षा रिक्षा शोधत येतील काय, म्हणून मी
नाही, आम्ही तर जवळच आहे नायगावला आलो.
नाही का आम्ही काय.
स्वतःहून जातो तिकडे त्यांना भेटायला.
म्हणजे भाऊ आणि आईकडे जवळ जातो आपण, भेटायला अजून नाही गेलोय, चला चला.
काय तू यांना बसवलं आणि स्वतः मशेरे विशेरे लावून बसलेस. आ
अरे गप बाबा, आता बाहेर आली पोरगी रडली, मग मी जरा मशीन लावली, मला पण रडायला आला.
आ वा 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 वा. आता तर मशेरी टाकशील त्या चायमध्ये आई, पाठीवर जरा.
अरे कामावर आली तशी बाहेर गेली.
बाहेर आली, आपली वाट बघत बसली, रिक्षात बसले ना, आपण आलो नाही काय?
हा ते तर आहे, पण आता तू जरा साईडला पण मशे मशेरी चायमध्ये टाकशील त्यांच्या ते.
मग आणि तू काय मी मला काही येडी बिडी समजतोस काय रे?
अरे आई चांगलं बोलतोय तुला, मशेरी इथे पाडशील त्यांच्या चायमध्ये, पाठीव पाठीव पाठीव. काय चुकीचं बोलतोय का मी? काय चुकीचं बोलतोय मी?
नाही नाही,
मग बघ बरोबर बोलले ते. मग
बरोबर बोलली.
नाही
<laughs> आता यांनाच का.
तुम्ही लोक त्यांची बाजू घेतली, माझी नाही घेतली. जाऊन दे आता आई आई.
नाही नाही.
एक नंबर तुम्हाला बोलली मी.
<laughs> घ्या घ्या चहा घ्या, चहा घ्या.
हे घे तुम्हाला काय तो पाणी लावून थंड बिंड नाही का?
असं कसं म्हणजे तुमचं ऍक्टिंग बघा. मी मम्मीला तेच बोलते, मम्मी बघ, आईला बघ,
लगेच म्हणजे का कोण हे करणार ना, एकदम रिअल ऍक्टिंग आहे डायरेक्ट.
नाही आईची कशी ऍक्टिंग नसते. आता आम्ही चाळीमध्ये राहायचो की नाही, मग ते चाळीमध्ये राहून राहून ऑटोमॅटिक ते जे रिअल आहे ते दाखवतात, ऍक्टिंगच्या हिशोबाने नाही करत काय.
हा हा हा. पण एव- एवढं पॉवरफुल आहे ना, अरे एक
हा पॉवरफुल बापरे.
एकदम मस्त
नंबर आहे खरं, जबरदस्त. आता हे सगळं आम्हाला नाही जमत, आम्ही करतो तर पण एवढं एकदम परफेक्ट. तुम्ही आता लगेच इथं असल्या लगेच एकदम दोन मिनिटात
झालं मग.
हा, मग आवाज कसा आहे आईचा?
एक नंबर.
जबरदस्त आहे.
नको
बाबा दिली कोणाला दे.
या तुम्ही पण चहा प्यायला, जसे आपले फॅन्स आपले Family मेंबर समजतो त्या हिशोबाने आले तिथे. आणि खूप टाइम झाला यांना इथे येऊन, तर आपण असंच पण आकडून तर नाही राहू शकत की बाबा जाऊ दे त्यांना, आम्ही दुसऱ्या रस्त्याने येतो जातो काय. कारण जो तो आशेने येतो आपल्यासाठी, आपली इज्जत करतो, आपल्याला Family समजतात, मग आपण पण त्यांच्या बरोबर तसं राहिलं पाहिजे.
हो मग
काय बोलतोय, बरोबर की नाही?
Thank you thank you so much. होय बरोबर आहे. Thank you
तर आपल्या घरी कोणी पण येतो तर आपण त्यांना नाही नाही बोलत, भले खूप धोके खाल्लेत आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये, पण आपण माणुसकी सोडत नाही.
हा सोडत नाही.
एकामुळे आपण सगळ्यांना तोडू नाही शकत. काय बोलताय?
हो बरोबर आहे.
म्हणून आपण चांगले कर्म आपले करत राहायचे, बाकी देव आहे आपल्याला, स्वामी आहेत
देव आहे स्वामी आहेत पाठीशी उभे राहणार आहे.
आणि ते असतात आमच्या पाठीशी उभे. तुम्ही नाश्ता करा, चहा थंड होईल एकदम कायदेशीर.
आता तुम्ही आमच्याकडे बघत राहा.
हा, आणि तुम्ही आमची ऍक्टिंग शिका आता, आम्ही कसं बोलतो कसं नाही हे शिकून घ्या.
होय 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 हो राहू दे.
चहा बी राहू दे, पण तुम्ही पहिला आम्ही कसं बोलतो ते शिका, है ना.
होय होय होय. शिकणार शिकणार.
तर मी पण आता काय जास्त यांना शिकवत नाही, मी गपचूप चहा पिऊन बसतोय, नाही तर हे लोक पण मग शिकून जातील, कारण यांचं पण चॅनल आहे. मी काय तुम्हाला सांगणार नाही यांच्या चॅनलचं नाव काय.
हा हा.
काय तुम्ही पण सांगू नका काय नाव आहे चॅनलचं, हा नका सांगू, नितेश परब सांगणार आणि स्वतः मग हा काय आम्हाला पैसे देणार नाही तुम्ही.
नितेश परब माझ्या चॅनलचं नाव आहे.
यांच्या चॅनलचं नाव नितेश परब आहे बोलतायत. मी हा सीन कट करणार आहे, तुमचं सांगणार नाही.
हो नितेश परब.
तुम्ही चहा आणि ठोस घ्या कायदेशीर. आपण
चाय खूप मस्त आणि छान बनवलाय खूप.
वहिनीने एक नंबर चाय केले.
वहिनी thank you thank you so much.
Thank you वहिनी.
एक नंबर चाय.
भाई फर्स्ट टाइम कोणतरी वहिनीला
नाही खरं वहिनी जबरदस्त मस्त चाय बनवली.
प्रतिभा welcome. प्रतिभा कोणाला welcome बोलली नाही अजूनपर्यंत, आज पहिल्यांदा बोलली.
बस इथं बस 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 बस. हो टोच बीच घ्या खा.
घ्या तुम्ही चहा पिऊन घ्या पहिला, मग आपण गप्पा गोष्टी करू. हा
आता आम्ही पण लांबून आलो, अचानक आलात तुम्ही, अगोदर सांगितलं तर तुमच्यासाठी स्पेशल काहीतरी मी बनवलं असता.
हा पण आज मंगळवार आहे, म्हणजे व्हेज मध्ये बनवलं असतं, व्हेज. हा व्हेज.
दादा काय?
तर आता तुम्ही चहा वगैरे पिया एकदम कडक मध्ये, नंतर आपण गप्पा गोष्टी करू काय.
हो येस येस.
हा
मग काय आला? हा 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 बरोबर.
हा
चांगलं नसतं तिचा.
मित्रांनो, आता वाजले सव्वा आठ. भाऊ चाललेत आपल्या घरी, पण त्याच्या अगोदर गिफ्टचा कार्यक्रम भाऊ खेळतायत इकडे. आता भाऊने गिफ्ट आणलेलं आहे आमच्यासाठी. खूप खूप मनापासून धन्यवाद तुमचा भाऊ. काय भाऊ, हे सगळं गिफ्ट वगैरे आणायची गरज नव्हती भाऊ.
नाही नाही, हे आमच्या मना आमच्याकडून आहे छोटंसं गिफ्ट,
अच्छा,
बघा, फायनली मी आईला भेटली आता.
कारण आम्हाला पूर्ण तुमची पूर्ण Family आवडते. आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो आम्ही, आणि खूप मस्त व्हिडिओ असतात, म्हणून तुमचे पण आम्ही कॉपी करत असतो.
बस बस, धन्यवाद. नाही नाही, असं काय नाही, प्रत्येक जण प्रत्येक जण कॉपी करतो असं नाहीये.
नाही पण खरं हा, पण एक सांगू तुम्हाला, तुमचे जे ऍक्टिंग वगैरे आहे ना, हे खूप म्हणजे खूप मस्त आहे, खूप छान
मोठे मोठे पिक्चर कॉपी होतात. हम्म. धन्यवाद
म्हणजे घरगुती आणि आपलं मस्त एकदम बघायला वाटतं की हा बघू.
आहे.
मी
हा.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद त्यासाठी.
वाटत बघत असते व्हिडिओचं.
तर आम्ही आमचा गिफ्टचा देणघेण कार्यक्रम करतो, पण गिफ्ट वगैरे काय आहे काय नाही ते मला वाटतं आता आम्हालाच सांगायला लागेल काय नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ताई आले, ताई व्हिडिओ वगैरे बनवतात. ताईंचा पण चॅनल आहे आपला, नितेश परब करून यांचा चॅनल आहे, तुम्ही नक्की भेट द्या यांच्या चॅनलला. आणि आता हे गावाला पण चालले, तर गावाला तुम्हाला निसर्ग हे दाखवणार आहेत. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.